मंडळी, महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगाला बेलपत्र, धतुरा, आगची फुले, फुले, हार अर्पण करण्याची तसेच राख अर्पण करण्याची परंपरा शतकानुशतके चालत आली आहे. भस्म हे भगवान शिवाचे मुख्य वस्त्र मानले जाते. सामान्यतः योगी स्मशानभूमीतून गोळा केलेल्या राखेचा वापर भस्म म्हणून करतात, पण घरी हे करणे शक्य नाही, म्हणून आम्ही बाजारात उपलब्ध असलेली राख वापरतो. पण बाजारात मिळणारी राख ही बहुतेक पांढऱ्या दगडापासून बनवलेली पावडर असते, ज्याचा काही उपयोग नाही. अशा परिस्थितीत जर तुम्हाला भोलेनाथांना राख अर्पण करून प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही ते घरी सहज बनवू शकता. शिवपुराणानुसार राख ही शिवाची मुख्य वस्त्रे मानली जाते, कारण राख ही सृष्टीचे सार आहे. फक्त एका व्यक्तीचे नाही तर संपूर्ण जग एके दिवशी राखेत रूपांतरित होईल. राख लावल्याने सुख आणि समृद्धी मिळते. तुम्ही परम निसर्गाकडे वाटचाल करता, म्हणून महादेवाला अर्पण केलेली राख लावल्याने प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. राख बनवण्यासाठी गायीच्या शेणाचा वापर केला जातो. भस्म त्यात इतर काही गोष्टी मिसळून तयार केला जातो. जर तुम्हाला शेणापासून राख तयार करता येत नसेल तर तुम्ही तांदळाच्या कुळापासूनही राख तयार करू शकता. हे दर्शवते की शरीर हे मूळ पदार्थ नाही तर फक्त एक बाह्य थर आहे. गायीच्या शेणापासून बनवलेल्या गोवऱ्यापासून बनवलेली राख ही शिवपूजनात भस्म म्हणून वापरता येते.